कोटातनं महत्वाची बातमी आहे. यंदा मंत्रिपदासाठी नव्या चेहऱ्यांना संधी मिळण्याची शक्यता आहे. मावळत्या मंत्रिमंडळातले सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्याऐवजी दत्ता भरणे यांना संधी मिळू शकते. तसंच संजय बनसोडेंऐवजी राजकुमार बडोले यांना संधी मिळण्याची शक्यता आहे. मुंबई महापालिका निवडणूक लक्षात घेत एकमेव मुस्लिम महिला आमदार सना मलिक यांना देखील मंत्रिपद मिळू शकतं. तर नरहरी झिरवाळ, इंद्रनील नाईक, माणिकराव कोकाटे, संग्राम जगताप आणि डॉक्टर किरण लहामटे यांचा सुद्धा मंत्रिपदासाठी विचार सुरू असल्याचं कळतंय. अधिक माहिती घेऊयात सागर कुलकर्णी यांच्याकडनं. सागर, अर्थातच समोर निवडणुका ज्या आहेत येत्या काळातल्या महापालिका, स्थानिक स्वराज्य संस्था हे डोक्यात ठेवूनच मंत्रिपदांचं वाटप होणार अशी काही माहिती मिळते का?
राष्ट्रवादीच्या कोट्यामध्ये साधारणतः 8 ते 9 कॅबिनेट मंत्रिपद मिळतील अशी अपेक्षा त्यांना आहे आणि साधारणतः एक 2 ते 3 राज्यमंत्री मिळतील अशी अपेक्षा आहे. जर तसं होत असेल तर राज्यमंत्री म्हणून नव्यानं एक जे तरुण आमदार आहेत अशांना संधी देण्याचा विचार अजित पवार करतायत. त्याच्यामध्ये सना मलिक अल्पसंख्याक समुदायामधून येते, नवाब मलिकांची मुलगी आहे. मुंबईमध्ये पुढच्या कालावधीमध्ये मुंबई महापालिका आहे, अशा परिस्थितीत किमान अणुशक्तीनगर, नवाब मलिकांनी निवडणूक लढवलेली जो भाग आहे शिवाजी मानखुर्द आणि गोवंडी अशा परिसरांमध्ये कदाचित राष्ट्रवादी शरद पवार स्वतःची ताकद जे वाढवू पाहत होतो पण तिथे हे शक्य नाही झालं, तर अशा ठिकाणी तो केडर तिथला कॅप्च स्वतःजवळ घेण्यासाठी अजित पवार त्यांना संधी देऊ शकतं. दत्ता भरणे हे धनगर समुदायातून येतात, यावेळेस मराठा प्लस धनगर असं एक कॉम्बिनेशन करण्याच्या दृष्टिकोनातून कदाचित अजित पवार हे त्यांच्या दत्ता भरणे निकटवर्ती त्यांना राज्यमंत्रीपद देऊ शकतात असं म्हटलं जातं. माणिकराव कोकाटे असतील किंवा इंद्रनील नाईक असतील यांना आदिवासी किंवा मराठा अशा समाजाच्या माध्यमातून कदाचित राज्यमंत्री म्हणून नवीन चेहऱ्यासमोर आणले जाण्याची शक्यता आहे. वास्तविकतेत राष्ट्रवादीकडे मागील कॅबिनेटमध्ये 9 पदं होती आणि त्यातले दिलीप वळसे पाटील यांची प्रकृती ठीक नाही आहे, त्यामुळे कदाचित त्यांना वगळता अन्य तेच जुने चेहरे राहण्याची शक्यता अधिक आहे. राजकुमार बडोले हे भाजपामध्ये होते, भाजपातनं त्यांनी आयत्या वेळेस राष्ट्रवादीचं घड्याळ हातात घेतल्याने निवडणूक जिंकलेली आहे. मागासवर्गीय समुदायामधून येत आहेत, त्यामुळे शक्यता अशी वर्तवली जाते की संजय बनसोड किंवा बडोले यांच्यापैकी एकाला संधी मिळण्याची शक्यता आहे. यामध्ये पिंपरीचे जे बनसोडे आहेत ते देखील सुद्धा जोरदार चर्चेमध्ये आहेत, त्यांना सुद्धा अण्णा बनसोड जे आहेत त्यांचे सुद्धा नाव चर्चेत आहे. कदाचित तिघांपैकी एकाचं नाव दिलं जाईल. अजित पवार आणि प्रफुल्ल पटेल यांचं एक मतप्रवाह आहे यावेळेस की जसं 1998ला नवीन राष्ट्रवादीची तरुण पिढींना संधी शरद पवारांनी दिली आणि कालांतराने ते चेहरे म्हणून कॅबिनेट मंत्रिपदाचे चेहरे झाले, तशाच स्वरूपाची भूमिका घेत अजित पवारांना पुढचं दीर्घकालीन राजकारणाच्या दृष्टिकोनातनं सामाजिक सलोखा राखणारं एक समतोल असणारं मंत्रिमंडळ द्यायचं आहे की ज्याच्यामध्ये प्रत्येक समाजाचं एक प्रतिनिधित्व सामूहिकरित्या करताना दिसेल आणि त्याचा फायदा पुढील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत घ्यायचा आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी सागर.